नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण प्रगतशील बागायदार घाडगे साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणचे मार्गदर्शक महेश सर यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
आबा, केरनचे टेक केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला काय काय अं, फरक वाटला?
आपल्याला तुमच्या म्हणजे त्याच्यावर विश्वास नव्हता.
हा.
मग विश्वास नसल्यामुळं आपण काय केलं, एक एक स्प्रे घेतला ना, एक पाडकं सोडलं, म्हणजे ह्यात फरक जाणवतोय का?
एक स्प्रे घेतला. हा. त्याच्यामध्ये काय फरक जाणवतोय?
मग हे ह्याला हे केल्यावर, हे फुगल्यावर पुन्हा त्याला आपण मारलं.
आता या ठिकाणी फवारणी केली तर इथं साईज बनलेली,
त्याची साईज बघा.
पाती चांगले आहेत.
पाती चांगली आहेत, बरोबर.
चांगले ते. हा.
कॅनोपी चांगली आहे, मुळी चांगली आहे.
मुळी चांगली आहे.
हां हां आता नंतर तुम्हाला फरक जाणवला, मग त्यानंतर तुम्हाला आता इकडे पण फवारणी केली,
ह्याला दोन केल्या, त्याला एक केली. हा.
हा, फरक जाणवला ह्याकडे ह्यासाठी फोन हा लेट केले.
पण उशिरा फवारणी केली, बरोबर.
हा,
पण त्यातला फरक दिसतोय ना, ते बघा ना, आणि पाहिलं ना आपण याची जी अं,
हां
न वापरलेला
मान आहे का
हां
महत्वाची म्हणजे साईज झाली नाही ह्या साईडची,
ज्या ठिकाणी वापरलं नाही
साईज छोटी आहे.
साईज छोटी आहे. हो,
हा, छोटे.
हे क्या?
त्याची मुळी पण कमी आहे.
ते बघा
हां
हा, मुळी कमी आहे ह्याला.
आता इथं वापरलेलं नाहीये तर याची मुळी कशी आहे आणि याची माना कशी येतात.
हां हां
आणि हो,
इथं पण बघू शकताय
आणि आता इथं एका दिवशी केलेला कांदा आहे ना,
आणि ह्या हे वापरलेली साईज,
साईज मध्ये फरक पडला दोन्हीमध्ये. वा- हे अदूर वापरलेला आहे, न वापरलेला आहे.
वापरलेली साईज
वापरले साईज.
दोन
हो
मुळी.
वापरलेली साईज.
याची मान जाड आहे,
हो, बरोबर आहे.
हां.
अं, मुळी जास्त आहे.